नमस्कार, मी डॉक्टर मनीषा जोशी. मी माननीय मुख्यमंत्र्यांना देवेंद्रजी फडणवीस यांना एक आवाहन करत आहे. मी व्यवसायाने डॉक्टर आहे. मी एम डी आयुर्वेद केलेलं आहे आणि माझ्याकडे काही पेशंट्स जे येऊन गेलेत, ज्यांनी माझ्यावरती अन्याय केला आहे, कारण मी त्यांना दिलेली सेवा जी आहे त्याचं मूल्य त्यांनी मला दिलं नाही. या गोष्टीसाठी मला मुख्यमंत्र्यांना यासाठी आवाहन करावं लागत आहे, कारण की या संदर्भामध्ये मी जेव्हा पोलिसांकडे तक्रार केली तेव्हा मला कुठलाही प्रतिसाद मिळाला नाही. मला कुठेच न्याय मिळत नाही हे म्हटल्यानंतर मी माननीय मुख्यमंत्र्यांकडे न्यायासाठी अपील करत आहे. मिस्टर तांबोळी आणि मिसेस तांबोळी या दोघांनी माझ्याकडे एक महिना ट्रीटमेंट घेतली. त्यांच्या असाध्य अशा आजाराला मी एक महिन्यामध्ये रोज एक एक तास मेहनत करून दुरुस्त करून दिले. त्या बदल्यात त्यांनी मला फक्त अल्पमूल्य दिले आणि त्यांची पूर्ण फीस दिली नाही. एवढंच नाही तर माझ्यावरती अरेरावीनी धमकी पण दिली. एका प्रामाणिकपणे काम करणाऱ्या डॉक्टरला जर अशा पद्धतीने अनुभव येणार असेल तर त्याची सेवा जी आहे ती देण्यामध्ये त्याच्यावर किती मानसिक ताण येत असेल याचा आपण विचार केलेला बरा. मला जो आर्थिक ताण पडलेला आहे आणि माझ्यावरती जो मानसिक ताण या लोकांनी दिलेला आहे त्याबद्दल आपण न्याय मिळवून द्यावा आणि मिस्टर आणि मिसेस तांबोळी यांच्याकडनं माझी फीज जी आहे ती कृपया मला परत मिळवून द्यावी. धन्यवाद.